Beed citizen live update.
आरटीओचा logo वापरून तसेच पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओ जीपच्या टपावर आरटीओचा दिवा लावून दोन्ही बाजूस आरटीओ असे ठळक अक्षरात लिहून जीपवर खोटा वाहन क्रमांक टाकून राष्ट्रीय महामार्गावर नागरिकांना आरटीओ असल्याचं भासवून त्यांची आर्थिक लूट करणाऱ्या दोघांचा गुन्हे शाखेच्या पोलिसांनी भांडाफोड केलाय. दिनांक 8 मे रोजी तलवाडा फाटा गेवराई येथे ही कारवाई करण्यात आली. अजय बालाजी गाडगे वय 24 वर्ष, राहणार अमृतनगर, घाटकोपर, मुंबई व दिनेश मंगल धनसर वय 38, राहणार वकीलवाडी, कलिना, मुंबई अशी अटक केलेल्या दोनही आरोपींची नावे आहेत. याबाबत आरटीओ ऑफिसचे मोटार वाहन निरीक्षक गणेश विघ्ने यांनी गुरुवारी बीड ग्रामीण ठाण्यात तक्रार नोंदवली होती. त्यानुसार दोन अनोळखी इसम पांढऱ्या रंगाच्या जीपवर आरटीओचा लोगो व स्टिकर तसेच दिवा लावून सोलापूर धुळे महामार्गावर बीड बायपास नजीक काही अंतरावर दिवसा व रात्री येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडवत तसेच वाहनांच्या कागदपत्रांची तपासणी करून आम्ही आरटीओ असल्याचं सांगत बेकायदेशीररित्या लोकांकडून पैसे वसूल करीत होते. ही माहिती मिळाल्यानंतर तातडीने सदरील वाहनाच्या क्रमांकावरून माहिती जाणून घेतली असता सदरील लोक आरटीओ अधिकाऱ्यांचा गणवेश परिधान करून लोकांची फसवणूक करत असल्याचं समोर आले. त्यावर दोन अज्ञाताविरुद्ध ग्रामीण ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक कामाला लागले. तलवाडा फाटा येथे 8 मे रोजी सकाळी 8:45च्या सुमारास पथकाला तक्रारीत वर्णन केल्याप्रमाणे स्कॉर्पिओ जीप दिसून आली. त्यात दोघे जण बसलेले होते. त्यांचा परिचय विचारल्यानंतर त्यांनी पोलिसांना खोटी नावे सांगत पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र दोघांनाही पकडत पोलिसांनी कसून चौकशी केली. त्यामुळे आपण आरटीओ नसून केवळ लोकांना रस्त्यात अडवून त्यांच्याकडनं रोख व ऑनलाईन रक्कम घेतल्याचे कबुली दिली आहे. तसेच यापूर्वी घाटकोपर येथे आरटीओ कार्यालयात वापरण्यात येणाऱ्या वाहनासारखी हुबेहूब जीप तयार करून घेत नाशिक, शिर्डी व अहिल्यानगर या ठिकाणी देखील वाहने अडवून फसवणूक केल्याचं सांगितलंय. पोलीस अधिक तपास करीत आहेत. पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शेख उस्मान यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक TS Jagtap, police हवालदार मनोज वाघ, कैलास ठोंबरे, विकास वाघमारे, शिवाजी खवतड यांनी ही कारवाई केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.